सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊलिये हाची वर देई संचरोनी राही हृदया माझी. रामकृष्ण हरी. पांडुरंगाप्रती इतकी ओढ असलेले तुकाराम महाराज म्हणजे वारकरी संप्रदायातील एक महान संत. आपले अभंग रचना यातून त्यांनी एका बाजूला तत्कालीन समाजातील वैगुण्यावर प्रहार केला, तर दुसऱ्या बाजूला भक्तीचा महिमाही मनोमन जोडण्याचं महत्कार्य केलं. अशा या क्रांतिकारी तुकोबारायांचा जन्म पुण्याजवळील देहू या गावात वसंत पंचमीला म्हणजेच माघ शुद्ध पंचमीला झाला. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे त्याग, संघर्ष, भक्ती यांच्या भोवती गुंफलेलं असं आपल्याला दिसून येतं. त्यांचं कार्य इतकं अद्वितीय आहे की भागवत धर्माचा कळस होण्याचं महद्भाग्य त्यांना लाभलं. तुका झालासे कळस अशा शब्दात त्यांच्या शिष्या संत बहिणाबाई त्यांचा गौरव करतात. महाराजांची अभंग गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखामध्ये आजही कायम आहे. अशा तुकोबांना घ्यायला साक्षात भगवान विष्णूचा गरुड आला नसता तरच नवल. फाल्गुन वद्य द्वितीया या तिथीला साधारण पावणे चारशे वर्षांपूर्वी तुकोबांचं वैकुंठगमन झालं. भगवंतांची त्यांना इतकी ओढ लागली होती की ते म्हणतात, कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकली या माये बाळ हुरू हुरू पाहे, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका म्हणे तळमळी. सासरी जाणारी मुलगी मागे वळून वळून पाहत असते, कारण आता माहेरचा, माहेरच्या माणसांचा विरह तिला कल्पनाही करवत नाही. तुकोबाराय म्हणतात की माझ्याही मनाची अवस्था अगदी तशीच झालेली आहे. त्यासाठीच ते म्हणतात की हे विठ्ठला, हे केशवा, मला तू केव्हा भेटशील रे. पुढे ते असंही म्हणतात की आईपासून चुकलेलं बाळ हुरहुरून पाहत असतं. आईसाठी त्याचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. किंवा मग पाण्याच्या बाहेर असलेला मासा जसा तडफडतो, अगदी तसाच मी तुझ्या वाचून म्हणजेच विठ्ठला वाचून तळमळत आहे. भगवंतासाठी त्यांच्या मनात किती घालमेल चालू होती याचा अंदाज आपल्याला या रचनेतून येतो. आपण इथवर आलात म्हणजे आपल्याला संत परंपरा, अध्यात्म जाणून घेण्यात रस आहे, तेव्हा आपल्याला एक विनंती आहे की रामकृष्ण हरी अशी कमेंट आपण जरूर करा. तोवर आपण पुढे जाऊ. तर अशा या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तुकाराम बीजसाठी हजारो लाखो वारकरी देहूत एकत्र येतात. यात केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर अगदी गोवा आणि कर्नाटक या राज्यांमधून सुद्धा अनेक भाविक आलेले असतात. तुकाराम बीजेच्या आधीपासूनच अनेक कार्यक्रम देहूमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात साजरे केले जातात. देहूतही सप्ताह आयोजित केला जातो. या निमित्ताने यात्राही भरते.
तसं तर वर्षभरच देहूत भाविकांची रीघ लागलेली असते, परंतु बीजेच्या आठवड्यात मात्र ही संख्या खूप वाढते आणि बीजेच्या दिवशी तर हा आकडा हजारो लाखोंमध्ये जातो. त्यासाठी अनेक भाविक बीजेच्या आदल्या दिवशीच देहूत दाखल होतात. भल्या पहाटेच भाविक इंद्रायणीमध्ये डुबकी मारून स्वच्छ होतात, तर काही जण केवळ हातपाय धुवून किंवा हातापायावर पाणी घेऊन स्वच्छ होतात. मुख्य मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन काही भाविक तिथेच थांबतात, तर काही भाविक वैकुंठ गमन स्थानी जाऊन बसतात. ज्या दिवशी महाराजांचं वैकुंठ गमन झालं होतं त्यावेळी त्यांच्या मनाची अवस्था कशी होती ते म्हणतात, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटली या धावा तृष्णेची या. तर या दिवशी देहूवाडा आणि मंदिर परिसर अतिशय सुंदर पद्धतीने सुशोभित केलेला आपल्याला दिसून येतं. महाद्वाराचं भव्य स्वरूप आणखीनच खुलून दिसतं. एका बाजूला सोहळ्याची तयारी तर दुसऱ्या बाजूला पालखी सजवली जात असते. यावेळी मंदिर परिसर नुसता पाहतच राहावा असं वाटत राहतं, इतकं सुंदर दिसत राहतं. साधारण साडे अकराच्या सुमारास पालखी मार्गस्थ होते. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम असा गजर करत ही पालखी निघते. वाटेत असंख्य भाविक पालखीचं दर्शन घेतात. त्यासाठी अक्षरशः झुंबड उडते. पालखीचं गंतव्यस्थान असतं वैकुंठ गमन स्थान. वैकुंठ गमनाचं ठिकाण हे तसं मुख्य मंदिरापासून अगदी पायी पाच एक मिनिटांच्या अंतरावर आहे, पण बीजेच्या दिवशी मात्र तिथं पोहोचणं अवघड होऊन जातं, इतकी गर्दी असते. वैकुंठ गमनाच्या जागेवर तुकाराम महाराज यांचं अतिशय सुंदर देऊळ आहे. त्यांच्या मूर्तीच्या मागे विठ्ठल रुक्माई विराजमान आहेत. हे संपूर्ण मंदिरही हार फुलांनी सजवलेलं असतं, त्यामुळेच ते अधिकच मनाला मोहून घेतं. याच मंदिराच्या समोर नांदुरकीचा वृक्ष आहे. गेल्या पावणे चार शतकांहूनही अधिक काळ तो विराजमान आहे. आजही अगदी टवटवीत हिरवागार. बीजेसाठी या वृक्षालाही अत्यंत सुंदर पद्धतीने फुलांच्या माळांनी सजवलेलं असतं. अगदी वटवृक्षाला ज्याप्रमाणे पारंब्या असतात त्याच पद्धतीनं या पवित्र वृक्षाला फुलांच्या माळा अडकवलेल्या असतात. तर या ठिकाणी आदल्या रात्रीपासूनच भाविकांनी आपापल्या जागा पकडलेल्या असतात. काही भाविक हे रामप्रहरी येऊन इथे विराजमान होतात. खरं तर फाल्गुन चैत्र महिना म्हणजे भयंकर ऊन, पण त्यालाही भाविक जुमानत नाहीत. इथे पालखी यायच्या आधी कीर्तन सोहळा चालू असतो. खाली जागा तापलेली आणि वरून सूर्यदेव आग ओकत असताना सुद्धा भाविक त्याची पर्वा न करता हा सोहळा अनुभवत असतात. इतकी गर्दी असूनही अत्यंत शिस्तीत हा सोहळा पार पडत असतो. उगाच गडबड गोंधळ दिसत नाही. हे देहू संस्थान आणि प्रशासनाचं मोठं यश आहे. सोहळा सुरू व्हायच्या आधी काही दिवसांपासूनच याची तयारी चालू असते. स्वच्छतेसाठी विशेष लक्ष दिलं जातं. सोबतच आलेल्या गर्दीला नियंत्रित करण्यासाठी पोलीस आणि कमांडोही मोठ्या प्रमाणावर तैनात असतात. त्यांचाही यात मोलाचा वाटा असतो. तर महाराजांची पालखी सोहळ्याच्या ठिकाणी येते, तोवर कीर्तन सोहळा आवरलेला असतो.
यावेळी तर अगदी पाय ठेवायला सुद्धा जागा उरत नाही. वातावरण ऊर्जेनं भारावलेलं असतं. ज्यांनी हा सोहळा अनुभवलेला आहे त्यांच्याच शब्दात सांगायचं तर भर उन्हातही भवताल अगदी चैतन्यमय झालेला असतो. चहूकडे रामकृष्ण हरीचा जयघोष ऐकू येतो. पालखी नांदुरकी वृक्षाजवळ येते. ज्यावेळी तुकोबारायांचं वैकुंठगमन झालं होतं त्यावेळी त्यांची नेमकी स्थिती काय होती हे त्यांच्याच शब्दातून जाणून घेऊया. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावे, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकाळा सांगावी विनंती माझी. वाडवेळ झाली उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलवितो. अंतकाळी विठू आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. तुका उतरला तुकी, नवल झाले तिन्ही लोकी. नित्य करीतो कीर्तन, हेची माझे अधिष्ठान. तुका बैसला विमानी, संत पाहिती लोचनी. देवभावाचा भुकेला, तुका वैकुंठासी गेला. तुकोबा वैकुंठात गेले त्यावेळी गरुड आणि विमानामुळे हा वृक्ष हलला होता आणि दरवर्षी फाल्गुन वद्य द्वितीयेला साधारण दुपारी बाराच्या आसपास हा वृक्ष आपोआप हलतो अशी भाविकांची मान्यता आहे. त्यावेळी भाविकांकडून या वृक्षावर पुष्पवृष्टी केली जाते आणि एकच जय जयकार होतो. हे दृश्य अगदी मनात साठवण्यासारखं असतं. याची देही याची डोळा हा सोहळा भाविक अनुभवतात. तुका झालासे कळस या ओवीचा प्रत्यय आपल्याला यावेळी येतो. तर साधारण अशा स्वरूपात तुकाराम बीज अतिशय उत्सवात साजरी केली जाते. या व्हिडिओमुळे आपल्या माहितीत काही भर पडली असं वाटत असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहत आहात हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत रामकृष्ण हरी.